DNA news Nashik, शोध सत्याचा.
लढेंगे, गोली खाएंगे। भगवान बाबा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भगवान बाबा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वंदे वंदे भारत माता की जय। भारत माता की।
नाशिकच्या इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भीषण पाणी टंचाई बघायला मिळते. या ठिकाणी असलेल्या आदिवासी पाड्यांमध्ये पाण्यासोबतच वापरण्यासाठी पाणी उपलब्ध होत नसल्यानं अनेक वर्षांपासून स्थानिक आदिवासी बांधव आणि प्रशासनामध्ये संघर्ष बघायला मिळतोय. यातच वैतरणा धरणामधून मुंबईला पाणी पुरवठा केला जातो, मात्र त्याच्याच आजूबाजूला असलेल्या आदिवासी पाड्यांना पाणी मिळत नसल्यानं आक्रमक झालेल्या एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधत वैतरणा धरणातील पाणी रोखून धरण्यात आलं. मुंबईला जाणारं पाणी रोखून धरत जोपर्यंत त्र्यंबक आणि इगतपुरीमधील आदिवासी पाड्यांना पाणी मिळत नाही तोपर्यंत मुंबईला पाणी मिळवून देणार नाही, अशी भूमिका यावेळी ग्रामस्थ आणि एल्गार कष्टकरी संघटनेकडून घेण्यात आली. या आंदोलनामध्ये एल्गार कष्टकरी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.